हर हर महादेवाची ललकारी इथं घुमल काय? हर हर महादेवाची ललकारी इथं घुमल काय? या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडल काय? रस्त्यावरची कागद खाऊन सुकून गेल्या गाई, रस्त्यावरची कागद खाऊन सुकून गेल्या गाई, पार्लर मध्ये रोज जाऊन सजते आजाई. माझ्या जिजाऊचं माझ्या जिजाऊचं बाळ शिवबासारखं म्हणल काय? आणि सांगा सांगा रयतेला शिवरायांचं सपान पुन्हा पडल काय? मर्द आता येत आहेत पिऊन थोडा खंबा, अरे मर्द आता येत आहेत पिऊन थोडा खंबा, मरणालाही लाजवणारा कुठं दिसत नाही संभा. शूरवीर शंभू सारखा तरुण इथं घडल काय? शूरवीर शंभू सारखा तरुण इथं घडल काय? आणि सांगा सांगा रयतेला शिवरायांचा सपान पुन्हा पडल काय? पूर्वीचे मावळे होतेच तसे, पूर्वीचे मावळे होतेच तसे. पूर्वीचे मावळे लवकर उठे, रानात सुटे, तलवारीवर तलवारी तुटे, पण मागे ना हटे. लवकर उठे, बियरच्या दुकानात सुटे, बाटलीवर बाटली तुटे, पण मागे ना हटे, पण मागे ना हटे. पूर्वीचा काळ खूप सुंदर होता हो, पूर्वीचा काळ खूप सुंदर होता. पूर्वी बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या मनावर, मस्तकावर शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हे विचार उजवले जायचे. त्याला सांगितलं जायचं, त्याला महाभारत, शिवभारत, रामायणाच्या गोष्टी शिकवल्या जायच्या. त्याला आदर्श कृष्ण, आदर्श राम, आदर्श छत्रपती शिवाजी राजा शिकवला जायचा. त्याला सांगितलं जायचं, तुला चढायचंय, तुला उतरायचंय, तुला तुझ्या ध्येयापर्यंत पोचायचं आहे. अरे अरे त्याला या महाराष्ट्राचा इतिहास, या महाराष्ट्राच्या धर्माचा इतिहास, या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा इतिहास त्याला शिकवला जायचा. आणि मग त्यातूनच कोणीतरी अरे मग त्यातूनच कोणीतरी या मातीची जाण ठेवून, कर्तव्याचं भान ठेवून, स्वतःच्या पोरा लेकरांची पर्वा न करता स्वतः सिद्धीच्या छावणीत जाऊन मराठी अस्मितेचा दणका दाखवणारा शिवाजी काशीद जन्माला यायचा. अरे त्यातूनच कोणीतरी छत्रपती शिव छत्रपती शिवाजी राजाच्या चेहऱ्यावरचा चिंतेचा चिन्ह सहन होत नाही म्हणून आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं सांगणारा तानाजी मालुसरे जन्माला यायचा. अरे एवढंच काय, अरे एवढंच काय, आपल्या कर्तृत्वानं मरणालाही थांबवणारा, अरे लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं सांगणारा बाजी प्रभू जन्माला यायचा. अरे एवढंच काय, एकाच आज्ञेवरून बेरल खानावर तुटून पडणारा प्रताप गुजर जन्माला यायचा. या हिंदवी स्वराज्याचा झेंडा अभिमानाने उंच उंच डौलत राहायचा आणि एकाच नाद एकाच तुतारी येऊ लागायचा. प्रतिपचंद्र लेखे वर्ध विष्णू विष्णुवंदिता शासन शिवशैषा मुद्र भद्राय राजते. पण काळ बदलला हो.